आता गेली 25 वर्ष सातत्याने सुरुवातीच्या कालावधीमध्ये शिवसेना सुरुवातीच्या काळामध्ये मी शिवसेनेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंसोबत काम केलं. पुणे शहरामधील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता की ज्याने सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस राजीनामा दिला शिवसेनेचा, त्यावेळेस मी सुद्धा कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा उपविभागाध्यक्ष होतो आणि त्यावेळेस शिवसेनेचा राजीनामा मी पण दिला. माझं स्वतःचं संपूर्ण जे काय माझं करिअर आहे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरेंसोबत आजपर्यंत आहे. आणि आज मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यत्व पदाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी सरचिटणीस आहे, मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे, या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिला आहे. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यावरती माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते, परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढे वाढत गेली आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या लोकसभा मतदारसंघांचे अहवाल मागवले होते, त्याच्यामध्ये ज्या लोकांवरती पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या ह्या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी माननीय राजसाहेबांपर्यंत, माननीय अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या. एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा, जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे, तो ह्या लोकांनी पुढे पाठवला आणि तेव्हापासून पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारच्या ज्यावेळेस अप्रोच गेले आणि याच्या सगळ्यांचा वारंवार मलाच एकट्याला मी एकनिष्ठ आहे हे सगळं वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडेलोट झाला. ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील 15 वर्ष घालवली आणि अशाच 15 वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे, पक्ष संघटनेने निवडणूक नाही लढवली पाहिजे, यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत. मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले, मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतलेत, परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत. कारण मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत. तुम्ही आत्ता का मला फोन करताय? मग एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का? म्हणजे वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात, त्या लोकांना त्रास दिला जातो. मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहून जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाया होत असतील, त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजाल जात असेल, मग अशा लोकांमध्ये, अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं आपल्याला? त्याच्याकरता मी मान्य राजसाहेबांकडे सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचंय, परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत. आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं बरं. माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांसंग कधी नव्हता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये. परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिलंय, ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळ चालवलंय, इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमधून जातोय तो लोकांना माहिती आहे. माझा जो आजचा त्रास आहे, मी कोणत्या परिस्थितीत, मी काल रात्रभर झोपलेलो नाही, मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केला, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले, परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला. आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गाराणं मांडत आलोय. निवडणूक लढवणं हा का माझा गुन्हा आहे का? जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे, आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल, काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे. कशा करता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता, कशा करता तुम्ही निगेटिव्ह अहवाल साहेबांपर्यंत पाठवता? आणि या पुणे शहरामध्ये 2012 ते 2017 या कालावधीमध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी, दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. विरोधी पक्षनेता या शहराचा मी होतो, म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये का?
या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे. मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो, परंतु काही लोकांना वाटत नाहीये की वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो अशी लोक म्हणतात. आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे. महाराष्ट्र सैनिकांनी, एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबवत होते, परंतु मला असं वाटतं की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या, कुठवर मी या सगळी माझी गाराणी मांडत राहायची. मी माझं गाराणं मांडायला गेलो तर तिथं लोकांना खोटं वाटतं.
काही लोकांना वाटत नाहीये.
मग त्याच्यापेक्षा मी मागच्या वेळेस सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं
त्याच्यापेक्षा मी मागच्या वेळेस सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला
कुठल्याही पदावरती न राहिलेलं बरं. म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा, माझ्या सरचिटणीस पदाचा, माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय.
वाटतं न राहिलेलं बरं. म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा, माझ्या सरचिटणीस पदाचा, संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय.
इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये.
इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये.
माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये.
माझी जी काय भूमिका असेल पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये.
पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत
पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं. पुणेकर म्हटले वसंत मोरेने लढायचं तर 100% वसंत मोरे एकटा लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार. पुणेकर म्हटले की नाही थांबायचं, मी थांबणार.
पण मला वाटतं की माझी लढाई सामान्य कुटुंबातल्या, मी एका शेतकरी कुटुंबातला आहे, मी कोण जागीरदार नाहीये, माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे. इथपर्यंत मी पोहोचलो ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोहोचलेलो आहे. मी कुणाचे खुर्च्या, कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाहीये. मी माझं स्थान अन्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि ते स्थानाला कुठेतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचा मी एक सभासद आहे आणि मला वाटतं त्या कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल, कोर कमिटी बरखास्त करू काय करू, परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही. जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं नाही. त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे.
वसंत मोरेंना लोकसभा लढवायची होती. लोकसभा लढवण्यासाठी वसंत मोरे सातत्याने इच्छुक होते आणि आता कुठं लोकसभेसाठी आपल्याला तिकीट मिळत नाहीये अशी शक्यता वाटते, त्यामुळे वसंत मोरेंनी राजीनामा दिलाय.
असं नाहीये. मला वाटतं की निवडणूक लढवायची नाही लढवायची हा मान्य राजसाहेबांचा निर्णय आहे, परंतु अशा लोकांबरोबर मला राहायचंच नाहीये त्या पक्षामध्ये की ज्या पक्षामध्ये एवढं चांगलं वातावरण शहरामध्ये आहे. अगदी 2017 पर्यंत या शहरामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. मग असं 5 वर्षामध्ये असं काय झालं की आज तुम्ही निगेटिव्ह अहवाल देताय? मग मी किती बी प्रयत्न केले, किती बी काही बी केलं,
तर मग काहीच होणार नाहीये. म्हणून मी आज या ठिकाणी असं कुठलं की पक्ष निवडणूक लढवणार नाही काय नाही, हा सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आहे, सन्मान्य राजसाहेबांचा तो अधिकार आहे, त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. मला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी निवडणूक लढायला इच्छुक नाहीये. जर निवडणूक मनसेला लढायची असेल तर या जे काही इच्छुक आहेत 4 जण, ह्या 4 जण 4-5 इच्छुकांमध्ये कुणालाही साहेबांनी तिकीट देऊन त्यांना निवडून आणावं.
आता तुमची नाराजी फायनल आहे का? कारण याच्या आधी देखील तुम्ही अनेकदा नाराजी व्यक्त केली, पक्ष सोडून जाईल अशी इथपर्यंत तुमची भूमिका येऊन टेकली होती.
नाही,
मात्र राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर तुमची भूमिका बदलली,
ही भूमिका फायनल आहे का?
आणि आता
त्यामुळे आता जी आहे ते फायनल आहे का?
तात्या, तुम्ही राजीनामा देऊन पक्षातच राहणार आहात की पक्ष
याला जोडून एक प्रश्न आहे.
नाही, तुमची आताची राजीनाम्याची भूमिका ही फायनल भूमिका आहे का तात्या?
सोडला हे अधिकृतरित्या सांगा.
मी माझे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधील परतीचे सगळे दोर कापलेले आहेत. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परत जाणार नाही.
राज ठाकरेंशी तुमचं बोलणं झालं का? राज ठाकरेंशी?
नाही, मला
आता कुठं जाणार, कुठल्या वाटेवर जाणार?
वसंत मोरेंची दिशा पुणेकर ठरवतील. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी जाहीर करेल.
लोकसभा लढवणार, लोकसभा वसंत मोरे लोकसभा लढवणार का कुठल्याही पक्षातून?
लोकसभा लढवण्याचा निर्णय ठाम आहे का? लोकसभा लढवणारच का?
मी तेच सांगतोय, मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये नक्की जाहीर करेल.
कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात?
हात मागे.
कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात का अपक्ष आहात? म्हणजे कशा प्रकारे निवडणूक लढवणार?
अजूनपर्यंत मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
ओके.
मी सदस्यत्व पदाचा राजीनामा दिला, सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे. मी कुठल्या पक्षात जाणार ही माझी कुठलीच भूमिका मी अजून काहीच जाहीर केलं नाही किंवा मी कुठेही जाणार नाही अजूनपर्यंत. पुणेकर ज्या बाबतीमध्ये मला ज्या भूमिका सांगतील, कारण मी माझं फेसबुक लाईव्ह असेल, माझी सोशल मीडिया असेल, वेळ पडला तर मी शनिवारवाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी पुणेकरांचा से मागेल आणि मला त्या ठिकाणी पुणेकर सांगू शकतील मी निवडणूक लढवायची का नाही लढवायची.
राज ठाकरेंनी परत भावनिक तुम्हाला साथ घातली. राज ठाकरेंनी काय सांगितलं तर राजसाहेबांचं तुम्ही ऐकणार का? तात्या, राजसाहेबांचं तुम्ही ऐकणार का?
आणि तुम्ही राजीनामा दिला, पण
कदाचित पुढच्या 2 दिवसांमध्ये वरिष्ठ नेत्यांकडून तुमच्याशी बोलणं केलं जाईल, संपर्क केला जाईल.
नाही, मला
त्याला जोडून एक प्रश्न आहे
राज ठाकरे बोलले तर तुम्ही परत पक्षामध्ये येणार का?
की तुमच्यासोबत किती मनसेतले नेते किंवा
नाही नाही येणार.